shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. विजेचा धक्का लागून मुलाचा मृत्यू झाल्याप्रकरणी आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष व अधीक्षकांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे व अधीक्षक पुष्पांजली बाळासाहेब थोरात अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत मयत मुलाची आई भक्ती गणेश बावरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांचा मुलगा साईराज गणेश बावरे हा आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टच्या MIDCतील बालवसतिगृहात होता. त्याचा सोमवारी सकाळी विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. बाजारपेठेतील खुनी हल्ल्याची घटना ताजी असतानाच बुधवारी दुपारी सावेडी उपनगरात एकावर हल्ला करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास पाईपलाईन रोडवरील HDFC बँकेजवळील दत्त मंदिर येथे घडली. करण अशोक दाहिंज असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव असून या प्रकरणी 3 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण तनपुरे, यश सातव आणि अर्जुन तनपुरे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. स्वयंसेवी संस्थांच्या कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून बँकेकडून 85 लाख रुपयांचे कर्ज मंजूर करून घेतल्याप्रकरणी दाखल गुन्हा डॉक्टर राकेश कांतीलाल गांधी आणि डॉक्टर आशिष अजित भंडारी या दोघांनी दाखल केलेले जामीन अर्ज न्यायालयाने नामंजूर केले आहेत. अमित रसिकलाल कोठारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. चक्रवाताच्या स्थितीमुळे अरबी समुद्रावरून गुजरातकडे आर्द्रतायुक्त उष्ण वारे वाहत आहे. महाराष्ट्रातील तापमानात वेगाने वाढत आहे. ahmednagar शेजारील जिल्ह्यामध्ये आगामी 3-4 दिवस उष्णतेची लाट राहणार आहे. त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. आज नगरमध्ये 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून उष्णतेमुळे जमिनीतील ओलाव्याच्या वाफा तयार होऊन तापमानात वाढ होत आहे. पुढील 3 दिवस उष्णतेची लाट येणार आहे असे हवामान विभागाने म्हटलं असून यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केलं आहे. दुपारी काम नसताना घराबाहेर पडू नये, सतत पाणी पिणे, त्रास वाटल्यास त्वरित डॉक्टरांकडे जावे असे आवाहन आरोग्य विभागाने केलं आहे.
मानवी जीवनामध्ये वृक्षाला खूप मोठे महत्त्व असून प्रत्येकाने वृक्षाचे जतन करणे गरजेचे आहे. मात्र या गोष्टीकडे दुर्लक्ष करीत उभे असलेले झाडे तोडण्याचे काम केले जात आहे. ही बाब गंभीर आहे. सध्या आपण सर्वजण उष्णतेची समस्या अनुभवत असतोच. ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. यासाठी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची खरी गरज असताना देखील महापालिकेच्या माध्यमातून नालेगाव अमरधाम येथे सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जात आहे. मात्र ठेकेदार एजन्सीकडून अनेक वर्षांची झाडे बेकायदेशीरपणे तोडले आहे. असे उभे असलेल्या झाडांचे जतन होण्यापेक्षा तोडण्याचे काम अधिक केले जात आहे. ठेकेदार एजन्सीवर कडक कारवाई करावी अशी मागणी महापालिकेचे माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा यांनी केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.